गांजा तस्करीच्या मोठ्या प्रमाणाचा पर्दाफाश करत तुमसर पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 6.590 किलो गांजा आणि TVS कंपनीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. ही कारवाई 11 मार्च रोजी पहाटे 5 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान खापा चौक, मौजा खापा येथे करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन इसम दुचाकीच्या मदतीनं गांजाची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक मिलिंद तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून खापा चौक येथे संशयितांना थांबवले. झडती घेतली असता TVS कंपनीच्या ग्रे रंगाच्या मोटरसायकलच्या MH 05 DJ 7114 seat खाली लपवून ठेवलेल्या 6.590 किलो गांजा आढळून आलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपी मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यातील रहिवासी आहे. आरोपीची नावे भुरा निरपंत सिंग धाकड, वयवर्ष 45, राहणार उडिया, रायसेन, मध्य प्रदेश आणि यशवंत हरिगोविंद सिंग धाकड, वयवर्ष 25, राहणार घाना बहेडिया, रायसेन, मध्य प्रदेश अशी आहे. हे दोघे गांजा वाहतूक करण्यासाठी ही दुचाकी वापरत होते. जप्त करण्यात आलेल्या गांजाची बाजारातील किंमत 1,31,800 रुपये असून त्यांच्यासोबत TVS motorcycle MH 05 DJ 7114, त्याच्यावर जय माता दी लिहिलं होतं, ती देखील जप्त केली आहे. मोटरसायकलची किंमत अंदाजे 50,000 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सदर प्रकरणी आरोपी विरुद्ध NDPS act 1985 मधील कलम 8 क, 20 ब, 2 ब, 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचनामा व जप्ती कारवाई केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपी गांजा कुठून आणत होते आणि कुठे पोहोचवणार होते याचा शोध घेतला जात आहे. तसेच या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का याचाही तपास पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पटारेसोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.